खंत मनामध्ये होतात. पण ज्या परिवारामध्ये मी आज वीस वर्षे काम करत आहे, काम करत होतो
हरिश्चंद्र निरगुड्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या माध्यमातून उमेदवारी मागितली, परंतु राष्ट्रवादी हा दलालांचा पक्ष आहे. आणि हरिश्चंद्र निरगुड्यांना त्याची जाणीव आता झाली असेल. प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. आयात उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आला.
कळंब जिल्हा परिषद क्षेत्रातील ज्येष्ठ कार्यकर्ते हरिश्चंद्र निरगुडा यांनी गेली तब्बल वीस वर्षे राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हातात बांधून ठेवले होते.
बहुसंख्येने
मात्र आज त्यांनी ते घड्याळ खाली ठेवत आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर विश्वास ठेवून शिंदे शिवसेनेच्या धनुष्यबाण हातात घेतलाय आणि कर्जत तालुक्यात राजकीय वातावरणात एकच खळबळ माजून दिली आहे. पोशीर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच असलेले निरगुडा हे आदिवासी समाजातील सुशिक्षित, प्रामाणिक आणि स्थानिक पातळीवरील लोकप्रिय नेते मानले जातात. त्यांच्यासोबत पोशीर ग्रामपंचायतीचे सदस्य संदीप राणे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. या कार्यक्रमात थोरवे यांनी राष्ट्रवादीवर जोरदार टीका करत म्हटलंय, राष्ट्रवादी हा दलालांचा पक्ष आहे, तिथे प्रामाणिक कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही. त्यांनी नाव न घेता नारायण डामसे यांच्यावर अप्रत्यक्ष हल्ला करत कळंबमध्ये आयात उमेदवारांना प्राधान्य दिले जाते, स्थानिक कार्यकर्त्यांची उपेक्षा केली जाते असे टोले लगावले. दरम्यान आमदार थोरवे यांनी हरिश्चंद्र निरगुडा यांची उमेदवारी शिवसेना पक्षाकडून कळंब जिल्हा परिषद वॉर्डसाठी अधिकृतपणे घोषित केली आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे नारायण डामसे विरुद्ध शिवसेनेचे हरिश्चंद्र निरगुडा अशी थेट लढत रंगणार असून कर्जत तालुक्यातील राजकारणाला नवा तडका मिळणार आहे. निरगुडा यांनी राष्ट्रवादी सोडण्यामागचे कारण सांगताना स्पष्ट केले, मी गेली दोन दशके राष्ट्रवादीसोबत खांद्याला खांदा लावून काम केले, पण उमेदवारी मात्र बाहेरून आलेल्या उमेदवाराला दिली गेली आहे. त्यामुळे प्रामाणिक कार्यकर्त्यांचा अपमान झालाय आणि आम्ही थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेत प्रवेश केलाय. थोरवे यांनी आपल्या भाषणात पुढे बोलताना राष्ट्रवादी ठाकरे गट युतीला दळभद्री युती असे संबोधले आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये जनतेला खरी शिवसेना ओळखता येईल, न्याय नेतृत्व निवडा असे आवाहन केले आहे. या घडामोडीमुळे कर्जत तालुक्यातील राजकीय समीकरणामध्ये मोठा भूकंप झाल्याचं स्पष्ट झालंय. आता थोरवे यांच्या आक्रमक विधानावर सुनील तटकरे आणि जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे हे कोणते प्रत्युत्तर देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले.
की आज ज्या गरीब माणसावर आपण विश्वास ठेवून आज मोठा हा पक्षप्रवेश सोहळा होत आहे. आणि साहेब.
यांचा आज या ठिकाणी जाहीर प्रवेश होत आहे. त्यांच्याबरोबर संदीप राणे, ग्रामपंचायत सदस्य पोशीर, दशरथजी पारधी, विजयजी गिरा, सखाराम गिरा आणि संपूर्ण पोशीर ग्रामपंचायत आणि कळंब जिल्हा परिषद वॉर्डमधील अनेक कार्यकर्त्यांचा आज हरिश्चंद्र निरगुडांबरोबर या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर पक्ष प्रवेश झालेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम हरिश्चंद्रजी निरगुडा आणि संपूर्ण टीमचं शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी आपलं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की हरिश्चंद्र निरगुडा आदिवासी समाजाचं असणारं हे सुशिक्षित नेतृत्व, अतिशय आपल्या विचारांशी प्रामाणिकपणा. मी अनेक वेळा शिवसेनेमध्ये काम करत असताना हरिश्चंद्र निरगुडा सारखा कार्यकर्ता आपल्याबरोबर असावा म्हणून राहुल विसेकर सातत्याने असेल, भदेचे असतील, आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांशी सातत्याने मी बोलायचो की असा कार्यकर्ता आपल्याबरोबर असला पाहिजे, त्याला आपण आपल्याबरोबर घेण्याचा प्रयत्न करा. मी स्वतः दोन ते तीन वेळा त्यांच्याशी त्यावेळेस बोललेलो होतो, परंतु आपल्या विचारांशी प्रामाणिकपणे असणारा हरिश्चंद्र निरगुडा यांनी स्पष्टपणे मला त्यावेळेस सांगितलं होतं की साहेब, आम्ही राष्ट्रवादीमध्ये त्या ठिकाणी काम करत आहोत, आम्ही त्या ठिकाणी पक्षाची बेमानी करणार नाही, आम्ही आमचं काम करू, तुमचे विचार आम्हाला पटतात, पण आम्ही राष्ट्रवादीवर प्रामाणिकपणे असल्यामुळे मी ते करणार नाही, असं वेळोवेळी तो मला त्या ठिकाणी सांगायचा. परंतु आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना ज्या पद्धतीचे आरक्षण संपूर्ण कर्जत तालुक्यामध्ये पडलेले आहे, सहा पैकी तीन जिल्हा परिषद वार्डला आदिवासी समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी झालेलं आहे. हरिश्चंद्र निरगुड्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या माध्यमातून उमेदवारी मागितली, परंतु राष्ट्रवादी हा दलालांचा पक्ष आहे. म्हणजे हरिश्चंद्र निरगुडा त्याची जाणीव आता झाली असेल. प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. आयात उमेदवार त्या ठिकाणी देण्यात आला. बहुसंख्येने आदिवासी समाज त्या ठिकाणी स्थानिक त्या ठिकाणी असताना अतिशय चांगल्या पद्धतीचा काम करणारा त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा हा हरिश्चंद्र निरगुडा कार्यकर्ता सरपंच म्हणून अतिशय प्रभावीपणे काम त्या संपूर्ण कळंब जिल्हा परिषद वॉर्डमध्ये त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आतापर्यंत झालेलं होतं. आणि म्हणून आपण काल परवाच परवा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं की राष्ट्रवादी आणि उबाठाची दलबदली झालेली युती आपण त्या आघाडी आपण त्या ठिकाणी पाहिली. विचारधारा सोडून त्या ठिकाणी राष्ट्रवादी आघाडी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. सत्तेमध्ये राहायचं, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी अशी राज्यामध्ये महायुती आहे. या महायुतीच्या माध्यमातून आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण पाहिलं की विधानसभेमध्ये सुद्धा महायुती असताना, इथं सिटिंग आमदार असताना सुद्धा ज्या पद्धतीचा कुटील डाव तटकरे यांनी त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आखला गेला आणि त्यानंतर त्यांना ते पराभवाला सामोरे जावं लागलं. ते पराभवाचं शल्य शल्य त्यांच्या मनातून त्या ठिकाणी जात नाही. तोच पुन्हा एकदा त्यांनी कुटील युतीचा दुसरा डाव तटकरेंनी या ठिकाणी राष्ट्रवादीच्या माध्यमातून आखला गेलेला आहे. आणि तो डाव आपण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला की राष्ट्रवादी आणि त्या ठिकाणी उबाठाची दलबदली युती त्या ठिकाणी जाहीरपणे त्या ठिकाणी रेडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये त्या ठिकाणी घोषित करण्यात आली. मोठे हात वरती करून त्या ठिकाणी त्यांनी घोषणा त्या ठिकाणी दिली आणि प्रदेशाध्यक्ष असणारा सुनील तटकरे गुमराह करण्याचं काम आघाडीच्या महायुतीच्या नेत्यांना त्या ठिकाणी करत आहे. वेळेला मागच्या वेळेला सुद्धा त्या ठिकाणी मीडियासमोर जाहीरपणे सांगितलं होतं की जो उमेदवार आमच्या विरुद्ध अपक्ष म्हणून उभा राहिलेला आहे तो उमेदवार अपक्ष नसून तो राष्ट्रवादीचा सुनील तटकरे यांनी दिलेला उमेदवार त्या ठिकाणी उभा केलेला होता. हे जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगितलं होतं.